स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती, वाढीव वीज बिले आणि गणेशोत्सवात अखंडित वीज पुरवठा यांसारख्या प्रमुख मागण्यांसाठी वेंगुर्ला येथील वीज ग्राहक संघटनेनं आज महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला. संतप्त ग्राहकांनी अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करत कंपनीच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. संघटनेचे अध्यक्ष संजय गावडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी ग्राहकांनी महावितरण कंपनीवर फसवणुकीचा आरोप केला. खराब मीटर बदलण्याच्या नावाखाली स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती केली जात असल्याचा ग्राहकांनी केला. ही सक्ती थांबवली नाही तर त्याचे गंभीर परिणाम होतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
असं आहे की ह्या सर्क्युलर मध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की जे काही आपले नवीन कनेक्शन आपण देणार आहे ग्राहकांना, ते कनेक्शन आपल्याला स्मार्ट मीटर देऊनच करायचे आहे. हे सर्क्युलर त्यांनी काढलेलं आहे. तर आम्ही तर काम करतोय, आम्हाला पण ह्याच्या आधारेच काम करावं लागतंय. आम्ही आमच्या मनाने काही काम करणार नाही, काही नाही. वरिष्ठांचे जे काही आदेश आहेत, वरिष्ठ कार्यालयाचे जे काही सूचना आहेत, त्या सूचनेनुसारच आपल्याला काम करावं लागतं. जे हे आम्ही अगदी खाली बॉटम लेवलला काम करतोय. आता आमच्या इथं वरचं ऑफिस आहे कुडाळला.
नाही साहेब, मला सांगा, मग
नाही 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 नाही, एक मिनिट.
नाही,
हे झालं नवीन मीटर.
ह्या कायद्याला काय किंमत ठेवली तुम्ही?
हा.
कायद्याचं
एक
नवीन मीटर सर.
काय करता तुम्ही?
मिनिट, एक मिनिट, संजू, संजू, संजू.
त्यांना.